नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे Aaradhya Deshi Poultry Farm Balagawade येथे. तुम्ही येथे पाहू शकता, येथे 15 दिवस पूर्ण झालेली गावरान पिल्ले आहेत. यांचे पहिले दोन्ही डोस पूर्ण झालेले आहेत. आत्ता यांना 15 दिवस झाल्यामुळं यांचं जे पार्टिशन असतं ते पार्टिशन आपण काढलेलं आहे आणि यांना मोकळं सोडलेलं आहे. पुढील आठवड्यात यांचा तिसरा डोस आणि चोच कटिंग आहे. तसेच तुम्ही इथे पाहू शकता, इथे 1 महिना पूर्ण झालेली गावरान पिल्ले आहेत. यांचे लसीकरण आणि चोच कटिंग पूर्णपणे झालेलं आहे. आता हा पक्षी विक्रीसाठी पूर्णपणे तयार आहे. या पिल्ल्यांची विक्री आता सध्या चालू आहे. जरी तुम्हाला हवा असल्यास तुम्ही संपर्क करू शकता. तसेच तुम्ही पाहू शकता, याच्या शेजारी 2 महिने झालेला गावरान पक्षी आहे. हा पक्षी पूर्णपणे मुक्त संचारासाठी तयार झालेला आहे. याची विक्री आता सध्या चालू आहे. तसेच याच्या शेजारीच आपला 4 महिने पूर्ण झालेला गावरान पक्षी आहे. यामध्ये मोठे कोंबडे व तलंगा आहेत, तुम्ही पाहू शकता. हे 4 महिने पूर्ण झालेले कोंबडे व तलंगा आहेत. पुढच्या महिन्यात यातील तलंगा अंड्यासाठी चालू होतील. तसेच बाहेर आपण अंडी देणाऱ्या कोंबड्या मोकळ्या सोडलेल्या आहेत. या आपल्या अंडी देणाऱ्या कोंबड्या आहेत. ह्या कोंबड्या दिवसभर मोकळ्या सोडलेल्या असतात आणि संध्याकाळी या शेडमध्ये जाऊन बसतात. या आपल्या 100 कोंबड्या असून आपल्याला रोज 100 कोंबड्यामागं 80 ते 85 अंडी मिळतात. जर तुम्हाला यापैकी कोणता पक्षी हवा असल्यास तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. संपर्क Aaradhya Deshi Poultry Farm Balagawade, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 8381011329. धन्यवाद.